बघा, क्षणभर त्यांच्या थोडंसं त्यांना गहिवरून पण आलं. बघा, हे सगळं चालू असतानाच त्यांनी त्याचा उल्लेख केला. खरं आहे, बाबासाहेबांच्या विचारात काय ताकद असते त्याचं एक उदाहरण देतो आणि मग थांबतो. बघा, महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे 11 युनिट आहेत बघा या संबंध मराठवाड्यामध्ये. महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेची सुरुवात जी आहे ती जवळपास 1960 साली झालेली आहे. महाविद्यालय 70ला आहे. आणि मग या महाविद्यालयाचा जो ह्या पसारा आहे, 4-5 हजार कर्मचारी आहे, 11 युनिट आहे बघा. बसा की तुम्ही, 11 युनिट आहे, तेवढं सांगतो आणि थांबतो बघा. त्या 11 युनिट आहेत बघा, 11. आणि मग 11 युनिट असताना मेला लोकशाही प्रणालीनं त्या महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या संस्था पदाधिकाऱ्यांची लोकशाही पद्धतीनं निवडणूक झाली बघा. आणि निवडणूक झाल्यानंतर आतापर्यंत जे काही संस्था पदाधिकारी होते ते 2 मे 2024 ला बदलले बघा. अध्यक्ष साहेब बदलले, उपाध्यक्ष साहेब बदलले, सगळे ती बॉडीच बदलली बघा. आणि दुसरी बॉडी आली, त्यातलीच बॉडी दुसरी आली. बाबासाहेबांच्या विचारात काय ताकद असते ते तुम्हाला सांगतो आणि थांबतो बघा. हा 11 युनिट आहेत बघा श्री महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे. या 11 युनिट मधल्या 10ही युनिटचे जे प्रमुख आहेत, म्हणजे बिडवी इंजिनिअरिंगचे डायरेक्टर असेल, इकडल्या पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य असेल, इकडल्या देशी केंद्र शाळेचे मुख्याध्यापक असेल, निळकंठे शाळेचे कोण मुख्याध्यापक असेल, हे 10ही युनिटचे लोक या नवीन आलेल्या संस्था पदाधिकाऱ्यांनी बदलले. पण एकमेव युनिट आहे बघा, 11, 11, 11 मधलं एकमेव युनिट आहे महात्मा बसवेश्वर महाविद्यालय. या महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचा जो प्रमुख आहे तो बदलला नाही. त्या दिवशीच मला कळालं का ही तुझी ताकद नाही आहे, ही तथागताच्या विचाराची आणि बाबासाहेबांच्या प्रामाणिक केलेल्या कामाची पावती आहे. मात्र मला मात्र.